नमस्कार सगळ्यांना. मी काल गेलते शेतात. शेतात गेल्यानंतर कच्ची केळी आणली, त्याची करणार आहेत भरपूर आज चिप्स, कारण चिप्स खूप आवडतात. आम्ही घरीच करतो होता एवढं केळीचे चिप्स, विकत नाही आणत आम्ही. आणि त्याच्यासाठी मी आता काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे आहेत कच्ची केळी, भरपूर आणलेत. आता होता मी सगळी करणार आहे कच्च्या काही चिप्स, कारण खूप आवडतात, भरपूर खातेत पोट भरून, संपतेत पण लगेच. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे लाल तिखट, मीठ आणि पिट्टी साखर, हे लावण्यासाठी घेतलेलं आहे. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे काय. आता मी हाताला तेल लावून घेते आता, आणि हे सामान घेतले चिप्स करण्यासाठी. मी आता हाताला थोडं तेल लावून घेते. केळीची चिप्स करताना हाताला थोडं तेल लावून घ्यायचं. आणि हे बघा, आता ही केळी घेतली करून. आता हे अशी साल काढायची, हे अशी साल काढून घ्यायची. तर नाही म्हणलं तरी तास दीड तास लागतो कच्ची केळीची चिप्स बनवायला एवढी याची. आणि आवडतात मुलांना म्हणल्यावर बनवतेच मी, सगळ्यांना आवडतात, असं नाही की कोणाला आवडत नाही म्हणून. असे दोन केळीची मी साल काढून घेतले. आता मी तेल गरम करून ठेवले, त्याच्यात मी आता तेलातच मी चिप्स पाडणार आहे. आणि कधी बी हा पेपर आहे, पेपर घेतला आहे साल काढण्यासाठी. खाली फरशीवर सुद्धा डाग पडतात म्हणून पेपर किंवा पोतं काहीतरी कापड या साल ठेवण्यासाठी घ्यायचे, म्हणजे खाली फरशीला सुद्धा केळाच्या सालींचे डाग पडत नाही. आता मी चिप्स करून घेते, तेल गरम झाले. आता हे तेल चिप्स आहेत ना, तळायचेच बंद होतात. आता बघा बुडबुडे याचे कमी झाले. आता हे चांगले छान असे मस्तपैकी कुरकुरीत तळले गेले आहेत चिप्स. आता मी काढून घेते.
हे बघा, खूप छान असे खुसखुशीत तळले गेले. आता मी दुसऱ्या केळ्याचे चिप्स करून घेते. असे सगळ्या केळ्यांचे करून घेते मी.
कसे केले ते? मस्त झाली. माझ्या आजीनं मस्त केळ्याचे चिप्स केले ते.
किती शुभ्र, जेवढी कच्ची केळं ना तेवढे पांढरे शुभ्र चिप्स होतात आणि टेस्टी पण होतात. किती सुंदर झालेत पांढरे शुभ्र, मस्तच झालेत पांढरे शुभ्र, मस्तच झालेत चिप्स, छान झालेत मस्तपैकी पांढरे शुभ्र. आता ह्याला तिखट, मीठ आणि साखर लावून घेऊया. सोलून ठेवायचे असतील तर हळदीचं पाणी आणि मिठाचं पाणी पातेल्यात घेऊन त्याच्यात हळद मीठ टाकून ही केळी सोलून ठेवली तर अशीच पांढरी शुभ्र राहते. पण मी नाही तसं करत, मी दोन दोन सोलून डायरेक्टच कढईमध्ये करते चिप्स. पिठी साखर, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. दोन दोन एक एक घाणे झाले की असं लावून घ्यायचं सगळ्या चिप्सला. हे बघ किती छान झाले. हे विकत सारखे चिप्स मी खालीच करून घेतलेत, कारण ही ना खिसणी फार कारी आहे, त्यामुळे हाताला लागल म्हणून मी ताटातच करून घेतले. आता मी तेलात टाकते.
उडतं का अंगावर काय?
किती सुंदर आणि किती मस्त झालेत बघा. दोन प्रकारचे चिप्स केलेत मी, एक गोल आणि एक उभे असे लांबडेत, विकत मिळतात असे बघा. हे दोन प्रकारचे केलेत मी. असे मस्त दोन प्रकारचे चिप्स तुम्हाला आवडले असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.